बिचारा टोमॅटो तो सुद्धा आहे ना एकेकाळी सोन्यासारखा भाव खाऊन जातो. बरं, त्याचा भाव वाढण्या अगोदर ही रेसिपी एकदा करून ठेवली ना तर 5 ते 6 महिने अजिबात बघावं लागत नाही. कुठल्याही व्हेज असू द्या नाहीतर मग नॉनव्हेज भाजी असू द्या, घालायला अगदी बरं पडतं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. रेसिपी आहे ना बघितल्यानंतर तुम्हाला कळलेच असेल की रेसिपी नक्की काय बनवतोय ती. तर त्यासाठी ना इथं बघा मी 1.5 किलो लाल बुंद आणि फ्रेश टोमॅटो घ्यायचेत. जर टोमॅटोवरती डाग वगैरे असेल ना तो काढून घ्यायचा आहे. यामध्ये डागललेली टोमॅटो अजिबात घ्यायची नाहीत, नाहीतर मग आहे ना ही रेसिपी जास्त दिवस टिकणार नाही. आणि खरं तर आहे ना ही रेसिपी तुम्ही फ्रीजमध्ये 6 ते 7 महिने आरामात ठेवू शकता, अजिबात काळपटपणा येत नाही. बरं, काळपटपणा येऊ नये किंवा जास्त दिवस टिकण्यासाठी ना यामध्ये अगदी शेवटी एक पदार्थ घातलाय, त्याच्यामुळे ना हा पदार्थ अजिबात खराब होणार नाही. तर इथं ना ही टोमॅटो छान अशी रफली कट करून घ्यायचेत, अजिबात बारीक सारीक कापत बसायची गरज नाहीये. इथं एक मी मोठा टोप घेतलाय स्टेनलेस स्टीलचा, ॲल्युमिनियमचा किंवा नॉनस्टिकचा घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथं 1.5 किलो टोमॅटो बघा छान अशी कट करून गॅसवरती ठेवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला लोच ठेवलेली आहे मी. आता यामध्ये ना अर्धा कप पाणी घातलेले आहे. इथं काही बेसिक मसाले घेतलेले आहेत, जसं की मी 2 हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा कट केलेला कांदा घेतलेला आहे. अर्धाच घालायचा आहे, 1.5 किलोसाठी अर्धा कांदा अगदी परफेक्ट होतो, अजिबात जास्त होत नाही. आता यामध्ये ना आपल्याला 1.25 कप घालायचे किंवा 1.25 वाटी आपल्याला साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि इथं ना काही खडे मसाले घालायचे, जसं की 5-6 आहे ना मी लवंगा आणि 2 ते 3 काळी मिरी घेतलेली आहेत. यामध्ये ना एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि चक्री फूल घातलेले आहे. तसेच बघा इथं मी काळं मीठ घातले, काळ्या मिठामुळे ना मस्त अशी चटपटीत चव लागते आणि मस्त हे चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचंय. आणि लक्षात ठेवा यामध्ये ना जे गोडे मसाले असतात ना, जे खाताना गोड लागतात, हलके गोड, तेच मसाले घालायचे, जास्त तिखटसर मसाले यामध्ये घालायचं नाहीये. झाकण लावायचंय आणि टोमॅटो आहे ना छान शिजेपर्यंत, याची साल सेपरेट होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. आता यामध्ये ना मी कुठलाही रंग किंवा प्रिझर्वेटिव्ह अजिबात वापरणार नाहीये, अगदी नॅचरल पद्धतीनं आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. तर इथं बघा टोमॅटो छान असा शिजला की हलकासा थंड करून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आहे ना अगदी बारीकसर वाटून घ्यायचे. बरं, वाटल्यानंतर तसाच लगेच वापरायचं नाहीये, तर गाळून घ्यायचं आहे. जे काही टोमॅटोच्या बिया असतील किंवा यामध्ये आपण बेडगी मिरची घातली होती, तसंच आलं घातलं होतं, आल्याचे जे काही केसर वगैरे असेल ते सुद्धा निघून जाईल. आणि छान असं बघा गाळल्यानंतर याचा पल्प आहे ना तो चांगला मोकळा होतोय आणि रंग बघू शकताय, मस्त अगदी नॅचरली रंग आलेला आहे. इथं ना कुठलाही कलर वगैरे अजिबात वापरायची गरज लागत नाही. बाहेरून जेव्हा बघा आपण केचप घेतो तर त्यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात आणि ते आपल्या शरीराला तरी हानिकारक असतात. बरं, माझ्या मैत्रिणीनं मला सांगितलेलं की जर केचप बाहेरून घ्यायचं असेल ना तर आहे ना त्यामध्ये खूप सारे सडलेले खराब झालेले टोमॅटो वापरतात, तेव्हाच ते केचप जे आहे ना चवीला लागतं आणि टिकतं सुद्धा जास्त दिवस. तर मी म्हटलं तिला की इथून पुढं मी बाहेरचं केचप तरी अजिबात आणणार नाही, कारण आपण करतो कशासाठी, मुलांसाठी, आणि मुलांना असं भेसळयुक्त द्यायचं हे काही मला पटत नव्हतं. म्हणून आहे ना मस्त अगदी नॅचरल पद्धतीनं आणि ऑर्गॅनिक पद्धतीनं इथं हे केचप बनवले बघा. तर इथं ना केचप छान असं गाळून घेतले, त्यातला पल्प सगळा मोकळा केलेला आहे. आता हे केचप आहे ना असंच वापरायचं नाहीये, तर हे जास्त दिवस आहे ना टिकण्यासाठी एक प्रोसेस करायची. तर ज्या पॅनमध्ये किंवा ज्या कढईमध्ये मी टोमॅटो शिजवले होते ना तीच कढई परत वापरलेली आहे. आणि यामध्ये ना सगळा पल्प घालून घ्यायचा आहे आणि हा पल्प आहे ना याची क्वांटिटी हाफ होईपर्यंत हा पल्प आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता यामध्ये जे साखरेचं पाण्याचं प्रमाण किंवा आपण टोमॅटो शिजवताना जे पाणी वापरलं होतं ते पाणी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे, तेव्हाच हे जे केचप आहे ना ते छान असं टिकलं जातं. आता आहे ना याला नॅचरली रंग येण्यासाठी आहे ना इथं मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले, हे रंगाचं सुद्धा काम करतं आणि हलकासा तिखटपणा सुद्धा असतो. तर यामध्ये काही आपण खडे मसाले सुद्धा वापरले होते, त्याच्यासाठी आहे ना बेडगी मिरचीची पावडर एकच चमचा वापरलाय आणि परत छान असं शिजवून घेतलंय. तर इथं आहे ना बघा याची क्वांटिटी निम्मी झाली, मग म्हटलं आपण चेक करून बघावं. तर हलकंसं आहे ना एक थेंब एका प्लेटवरती काढून घेतलाय. तर तुम्हाला इथं दाखवते बघा, यातनं पल्प वरच्या साईडला राहतोय आणि जे पाणी आहे ना ते अजून थोडंसं आहे यामध्ये, म्हणून आहे ना अजून 2 ते 3 मिनटं आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचंय. बरं, हे शिजतंय ना तोपर्यंत आहे ना हे केचप जास्त दिवस टिकण्यासाठी इथं 1.5 चमचा मी व्हाईट विनेगर घातलेले. जर व्हाईट विनेगर नसेल ना तर अर्धा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. याच्यामुळे सुद्धा आहे ना हे केचप छान असं टिकलं जातं. यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह अजिबात वापरायची गरज लागत नाही. आणि परत आहे ना 5 ते 6 मिनटं शिजल्यानंतर आहे ना याची जी क्वांटिटी आहे ना ती हाफ झालेली आहे बघा. आणि मस्त असं दाटसर झालेलं आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे याला. आता इथं आहे ना मी त्याच प्लेटवरती परत थोडासा ठेम घालून घेते आणि बघा तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. कडेला थोडंसं पाणी आहे, पण जसं जसं बघा हे केचप थंड होतं ना तसं तसं मस्त दाटसर होतं आणि पहिलं जसं ओघळत होतं ना तसं अजिबात ओघळत नाहीये. आणि हे केचप आहे ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. बरं, मार्केटचं केचपसुद्धा तुम्हाला दाखवून घेते. तरी मी या अगोदर आहे ना मार्केटचंच वापरत होते. तर मार्केटचा रंग आणि आपण जे घरी बनवलंय ना त्याचा रंग बघा, यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात आणि ते शरीराला खूपच अपायकारक असतात. तर रंग किती काळपटसर वाटतो याचा आणि जे आपण नॅचरल पद्धतीने बनवले त्याचा रंग अगदी लालबुंद असा झालेला आहे. तर इथं बघा थंड झाल्या सुरुवातीला जो केचपचा आपण ठेम घातला होता ना त्याच्या कडेने ना हलकंसं पाण्याचं प्रमाण आहे आणि नंतर जो ठेम घातला होता ना त्याच्या कडेने अजिबात पाण्याचा ठेम नाही आहे. आणि जे आपण विकतचं केचपचा ठेंब होता की नाही तो बघा अगदी काळपटसर असा दिसतोय. तर हा फरक असतो बघा घरच्यामध्ये आणि बाहेरच्यामध्ये. तर हे केचप आहे ना पूर्णपणे थंड करून घेतलंय आणि इथं ही काचेचीच बॉटल घेतली आहे. प्लास्टिकच्या बॉटलमध्ये अजिबात वापरू नका, कारण प्लास्टिकच्या बॉटलमध्ये जर आपण हे ठेवलं तर टोमॅटोमध्ये जो आंबटसरपणा असतो ना त्याचं आणि प्लास्टिकचं मिश्रण होतं आणि ते शरीराला खूपच अपायकारक असतं. तर इथं आहे ना हे सगळं केचप बघा बॉटलमध्ये भरून घेतलंय. तुम्हाला या अगोदर ही मेथड माहिती होती का? नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला.